सी I D तपासात आता एक नवीन व्हिडिओ सी I डीला मिळाला आहे. सी I डीला तो व्हिडिओ मिळाल्यानंतर आरोपींचे ठसे देखील उमटले आहेत आणि ठसे उमटल्याबरोबर हालचालीला वेग आला आहे. आता या प्रकरणामध्ये चार ते पाच सी I D team काम करत असल्याचं सांगितलं जात आहे. आता valmik Karad यांचा बँक अकाउंट आणि जे चार आरोपी आहेत त्यांचं अकाउंट हे वगळलं आहे आणि लवकरच आरोपी सरेंडर होतील अशी देखील चर्चा सुरू होत आहे. तर आरोपी नेमकं फरार आहे तरी कुठे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सी I डीने आता मोठे पाऊल उचलायला सुरुवात केली आहे. valmik Karad आणि त्यांचे सह आरोपी यांना लवकर पकडण्यासाठी आता यंत्रणा कामाला लागली आहे. देशभरात एकूण नऊ पथक हे सी I डीचे तयार केले गेले आहेत. तर संतोष देशमुख यांची हत्या ही नऊ डिसेंबरला झाली होती. तर दहा डिसेंबरला valmik Karad यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला. तर valmik Karad हे नंतर मध्य प्रदेशामध्ये गेल्याचं समजलं. महाकालेश्वर आणि ओंकारेश्वर यांचं त्यांनी दर्शन घेतलं. नंतर त्यांनी जंगल सफारी देखील केल्याचे समजलं. तर नंतर तेरा डिसेंबरला त्यांचा फोन हा not reachable म्हणून सांगितला गेला. त्या दरम्यान त्यांच्यासोबत त्यांचे दोन पोलीस बॉडीगार्ड हे देखील सोबत होते. तर नंतर पंधरा डिसेंबरला valmik Karad यांच्या फेसबुक अकाउंटवरून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना त्यांनी मंत्रिमंडळाच्या शपथ घेतल्यानंतर शुभेच्छा देखील दिल्या आणि valmik Karad यांचा फोन नंतर not reachable म्हणून दाखवण्यात आला. नंतर valmik Karad यांचा पत्ताच लागला नाही. तर मग valmik Karad यांच्यावरती जो आरोप केला गेला होता, खंडणीचा गुन्हा दाखल केला होता, तेव्हा त्यांच्यासोबत दोन पोलीस अंगरक्षक होते. मग त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना का कळवले नाही? valmik Karad यांना तेव्हाच त्या दोन बॉडीगार्डांनी, त्यांच्या अंगरक्षकांनी का त्यांना अटक केले नाही? हा सवाल आता सी I D याची चौकशी, त्या दोन पोलीस अंगरक्षकांनी तेव्हाच बेड्या का ठोकल्या नाहीत असे सवाल आता उपस्थित झाले आहेत. आता हाच प्रश्न तुम्हा आम्हाला आणि सी I डीला देखील पडला आहे. जेव्हा valmik Karad यांच्यावरती गुन्हा हा दाखल झाला होता तेव्हा ते दोन पोलीस यांनी का बेड्या ठोकल्या नाहीत? valmik Karad यांच्यावरती तीन गुन्हे हे दाखल झाले आहेत. ते तीन गुन्हे म्हणजे एक हत्याकांड, दुसरा ॲट्रॉसिटी, तर तिसरा खंडणी वसूल. या तीन केस पडले आहे आणि आता याचा शोध हा जोरदार चालू केला आहे. त्याचमुळे सी आय डीचे दीडशे अधिकारी या केसेसमध्ये गुंतले आहेत. तर मंडळी, valmik Karad आहे तरी कुठं? मध्य प्रदेशमध्ये गेल्यानंतर त्याचं लोकेशनही सापडलं नाही आणि मोबाईलही ट्रॅक झाला नाही. तुम्हाला काय वाटते, valmik Karad असेल तरी कुठं? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.